आईला सांगितलं, मी मित्रांसोबत रात्र घालवणार आहे. रात्री मित्रांसोबत तो लग्नाला गेला. सकाळी मुलाच्या मृत्यूची बातमी आली. Sachin सोबत नेमकं काय घडलं? Pandharkavada हे एक गाव. या शहरातील चंद्रशेखर वार्डातील पंचवीस वर्षीय तरुण Sachin kunghatkar हा गुरुवारी रात्री त्यांच्या परिचित असणाऱ्या एका कार्यक्रमामध्ये रिसेप्शन आणि स्वागत समारंभासाठी गेला. दरम्यान हा सर्व कार्यक्रम आटपून परत येण्याच्या तयारीत असतानाच त्याला अज्ञात मारेकरांनी काही अंतरावर नेऊन त्याच्या चेहऱ्यावर आणि डोक्यावर गंभीर स्वरूपात सशस्त्र वार केले. यामध्ये त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर मृतदेह मारगुंडा मार्गावर फेकण्यात आला. ही बाब शुक्रवारी सकाळच्या सुमारास उघडकीस येताच एकच खळबळ उडाली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता Pandharkavada पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत याची सगळी पाहणी केली. दरम्यान घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह जो आहे तो तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी रात्री Pandharkavada येथील राहुल भवनमध्ये एक लग्न समारंभामध्ये मृत Sachin व त्यांचे चार पाच मित्र सहभागी झाले. रात्री बऱ्याच उशिरापर्यंत ते सोबत होते. वाईन बारमध्ये त्यांनी दोन ते तीन वेळा दारू सुद्धा प्राशन केल्याची माहिती आहे. त्यानंतर रात्री साडेबारा ते एक नंतर ते लग्न स्थळावरून निघून गेले. शुक्रवारी सकाळी Sachinच्या हत्येची घटना उघडकीस आली. ग्रामीण रुग्णालयात जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेहाला आम्ही अंत्यसंस्कार करणार नाही अशी भूमिका मृतकाच्या शेकडो नातेवाईकांनी घेतली. Pandharkavada पोलीस ठाण्याच्या आवारात दोनशे ते तीनशे लोकांचा जमाव जमला होता. त्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी व ठाणेदार यांनी आरोपींना लवकरात लवकर जेरबंद करू अशी ग्वाही दिल्यानंतर नातेवाईकांचा रोष शांत झाला. आरोपी अजूनही अज्ञात असून पोलीस तपास करतात. या प्रकरणी पाच संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांची कसून अशी चौकशी सुरू केली. ही हत्या जुन्या वादातून करण्यात आल्याचा संशय वर्तविण्यात आला. नेमकी हत्या कोणी केली हे अजून स्पष्ट होणं बाकी आहे. चौकशीसाठी पोलिसांनी पाच जणांना ताब्यात घेतलंय. पोलीस आरोपीचा शोध घेत आहे. लवकरच आरोपीचा शोध घेऊन त्यांना अटक करण्यात येईल अशी माहिती Pandharkavada ठाणेदार अमोल माळवे यांनी दिली. त्या रात्री नेमकं Sachin सोबत काय घडलं त्याचा पार्ट टू येणं अजून बाकी आहे. पण मित्रांसोबत गेलेला Sachin आणि सकाळी आलेली त्याच्या मृत्यूची बातमी या दोन्ही गोष्टी धक्कादायक ठरल्या.